नारायणगडावर दसरा मेळाव्यात मनोज जरांगे पाटील यांनी जाहीरपणे सांगितलं की महाराष्ट्रात एक आडनाव ज्याचं कुणबी प्रमाणपत्र निघालेलं आहे आणि व्हॅलिडिटी झालेलं आहे, त्यांच्या सांगण्यानुसार मी डॉक्टर शिवानंद भानुसे, माझं 2004-5 व्हॅलिडिटी झालेलं आहे कुणबी प्रमाणपत्र. त्यानुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व किंवा मराठवाड्यातील सर्व भानुसे जे आहेत त्यांना मी आव्हान करू इच्छितो की त्यांनी माझं कुणबी प्रमाणपत्र, माझं वैधता अर्थात व्हॅलिडिटी प्रमाणपत्र याच्या झेरॉक्स आणि शपथपत्र मी सगळ्यांना द्यायला तयार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एक तुनीला 500 ते 600 भानुसे आहेत, कचनेरला 500 ते 600 भानुसे आहेत, विटखेडा इकडे 100 ते 150 भानुसे आहेत किंवा सिल्लोडमध्ये डोंगरगावला काही भानुसे आहेत. असे 2-2.5 हजार भानुसे तर माझ्या माहितीप्रमाणे आहेत. आणि यांनी माझं शपथपत्र घेऊन जर यांना कुणबी प्रमाणपत्र मिळत असेल आणि ते व्हॅलिड होत असेल तर मी सर्वांना शपथपत्र द्यायला तयार आहे. माझ्याशी संपर्क साधा, मी सर्वांना शपथपत्र देतो. त्यांनी ते प्रमाणपत्र मनोज जरांगे पाटलांना भेटावं, विखे पाटलाला भेटावं, ते कुणबी प्रमाणपत्र काढून घ्यावं आणि व्हॅलिड करून घ्यावं, या पद्धतीचं आव्हान आणि विनंती या निमित्तानं करत आहे.